नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. आंबेगाव तालुक्याच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालट होण्याची चिन्हे दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यातच आंबेगावच्या राजकीय वर्तुळामध्ये नवे वारे वाहू लागले असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या पलीकडे एक नव्या आघाडीची तालुक्यात शक्यता वर्तवली जात आहे. या घडामोडीचे केंद्रबिंदू ठरले आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना. आठवडाभरापूर्वी कळंब येथे झालेल्या आंबेगाव शिरूर विधानसभेच्या शिवसेना शिंदे पक्षाच्या मेळाव्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाच्या काही भूमिकांवर उघडपणे नाराजी व्यक्त केली. घड्याळ चिन्हासह असलेल्या अजित पवार पक्षासोबत युती नको अशी मागणी त्यांनी मेळाव्यात केली होती. तसेच आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या कुटुंबियांकडून व कार्यकर्त्यांकडून योग्य वागणूक मिळत नसल्याची तक्रारही त्यांनी भाषणात उघडपणे बोलून दाखवली. या नाराजी नाट्यानंतर वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची समजूत काढली जाईल अशी अपेक्षा होती, मात्र घडले ते वेगळेच. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन शिंदेच्या शिवसेनेची ताकद तालुक्यामध्ये नगण्य असून त्यांना महायुतीतून बाहेर पडायचे असल्यास स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्यात असे थेट आव्हानच दिले. तालुक्यातील मुख्य पदाधिकाऱ्यांनी हे वक्तव्य केल्याने त्यांना वळसे पाटील यांची मूकसंमती असल्याचा सूर आंबेगावकरांमध्ये उमटला. राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षाच्या या आक्रमक भूमिकेने शिंदेच्या शिवसेनेत नाराजी पसरली आणि त्याची कुणकुण थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली असणार अशी चर्चा आहे. कार्यकर्त्यांशी नाळ जोडलेले नेते अशी एकनाथ शिंदे यांची ख्याती असल्याने त्यांनी यावर निश्चितच लक्ष दिले असणार. महाराष्ट्राच्या राजकारणात चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदे यांनी जर सूत्रे हलवली नसतील तर नवलच ठरेल. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये शिंदेच्या शिवसेनेला कमी लेखण्याची चूक अनेक राजकीय पक्षांनी केली, त्याचे तोटेही त्यांना भोगावे लागले आहेत. आंबेगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांची धुरा एकनाथजी शिंदेंनी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर सोपवली आहे. त्यामुळे आंबेगाव तालुक्यात स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करण्याची जबाबदारी आता शिंदे सेनेवरती आणि विशेषतः शरद सोनवणे यांच्यावरती आली आहे. या दरम्यान शिंदे शिवसेनेचा पहिला डाव यशस्वी ठरल्याचे चित्र दिसत आहे. मंचरचे माजी सरपंच आणि महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ उमेदवार मानले जाणारे दत्ता गांजाळे यांनी आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. आम्ही दत्ता गांजाळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या शिंदेच्या शिवसेनेतील प्रवेशाला त्यांनी दुजोरा दिला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील अनेक सरपंच आणि कार्यकर्तेही शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. दत्ता गांजाळे यांनी मंचरचे सरपंच असताना केलेली विकास कामे आणि कोरोना काळात केलेले विशेष उल्लेखनीय कार्य यामुळे त्यांची मंचरमध्ये चांगलीच पकड आहे. त्यांनी अनेक महिलांना देवदर्शन घडवून एक मोठा जनसंपर्क निर्माण केला आहे.
त्यांच्या या प्रवेशामुळे आंबेगाव तालुक्यात नव्याने समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काय तर राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले वक्तव्य त्यांच्याच अंगलट आल्याचं चित्र दिसत आहे. आगामी नगरपंचायत निवडणुकामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एका बाजूला आणि महाविकास आघाडीसह शिंदे सेना दुसऱ्या बाजूला अशी लढत पाहायला मिळाली तर नवल वाटायला नको. यामध्ये अशीही शक्यता वर्तवली जात आहे की राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एका बाजूला आणि सर्वपक्षीय पॅनल एका बाजूला असेही चित्र मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतं. आंबेगावच्या राजकारणामध्ये आता खऱ्या अर्थाने उलटापालट होणार असे एकंदरीत चित्र दिसत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.